दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गेल्या 2 दिवसात तब्बल 16,000 क्विंटल सोयाबीनची आवक झालेली आहे. यामध्ये शुक्रवार रोजी सोयाबीनला तब्बल 5,000 रुपये क्विंटल हा प्रमाणे विक्रमी भाव मिळाला, अशी माहिती
आज दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या आजूबाजूचा कारंजा, मूर्तिजापूर, अकोट, अंजनगाव, पथरोड, म्हैसांग, असदपूर असा आजूबाजूचा सोयाबीनचा माल आपल्या दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत जवळपास 15,000 पोतेची आजची आवक आहे. आणि आज सोयाबीनला मी हजर असताना मी स्वतः पाहिलं की 5,000 रुपये विक्रमी भाव हा दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हराज झाला.
शेतकऱ्यांना काय आवाहन करणार तुम्ही?
शेतकऱ्यांना हेच आवाहन करल की सध्या फार मोठ्या प्रमाणात आवक आहे आणि थोडंसं आपण शांततेनं माल जर आणला तर आपला शेतकऱ्याचा फायदा होईल. दुसरं असं, हराशीमध्ये गोंधळ होऊ नये म्हणून आपण जो शॅम्पलवर माल विकतो तो शॅम्पलवर माल विकू नये आणि व्यापाऱ्यांना, खरीददारांना व्यवस्थित हर्रास करू द्या, जेणेकरून दोन पैसे आपल्याला जास्त मिळतील, एवढी विनंती मी कास्तकार बंधूंना करतो.
सुनील पाटील गावंडे यांनी दिली. दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गेल्या 8 ते 10 दिवसांपासून सोयाबीनची आवक मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. त्यामध्ये 2 दिवसांपासून ही आवक हजारांच्या वर जाऊन पोहोचलेली आहे. बुधवार व शुक्रवार या 2 दिवसांमध्ये तब्बल 16,000 क्विंटल सोयाबीनची बाजार समितीमध्ये झालेली आहे. विशेष म्हणजे शुक्रवारला शेतकऱ्यांच्या सोयाबीनला तब्बल 5,000 रुपये क्विंटल प्रमाणे भाव मिळालेला आहे, अशी माहिती बाजार समितीचे सभापती सुनील गावंडे यांनी दिलेली आहे. दर्यापूर बाजार समितीमध्ये परिसरातून शेतकरी मोठ्या प्रमाणात सोयाबीन विकण्यासाठी आणत आहेत. यामध्ये मूर्तिजापूर, अकोट, अकोला, भातकुली, कारंजा लाड, चांदूर बाजार या तालुक्यातून सुद्धा शेतकरी बांधव सोयाबीन विकण्यासाठी आणत आहे. दर्यापूर बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळत न असल्यामुळे शेतकऱ्यांनी या बाजार समितीकडे धाव घेतलेली आहे. भविष्यात सोयाबीनची आवक वाढल्यास यापेक्षाही जास्त शेतकऱ्यांच्या पिकाला भाव मिळणार असल्याचे बोलल्या जात आहे. सोयाबीनची आवक वाढली असून शेतकऱ्यांनी आपला शेतमाल थोडा गोडाऊनमध्ये ठेवून उशिरा विकला तर भाव वाढण्याची शक्यता असल्याने शेतकऱ्यांचा फायदा होईल व कमी ॲव्हरेज असल्यामुळे फरक भरून निघेल. तरी शेतकऱ्यांनी सोयाबीन विकायची घाई करू नये, थांबल्यास आपलाच फायदा झाल्याशिवाय राहणार नाही, अशी माहिती प्रभाकर पाटील तराळ अडते यांनी दिलेली आहे. गजानन देशमुख, विदर्भ न्यूज, दर्यापूर.